नमस्कार मित्रांनो, मी ना आपले आजी भाऊ चाललेलो शेतामध्ये.
बरं मागून टाक.
तुम्ही जर कसं कशासाठी एवढ्या उन्हात, तर आम्ही चाललो कोंबडीचं जे फळ असते त्याच्यापासून लहानपणाची आठवण ताजा करायला. आठवण ताजा करायला म्हणजेच की लहानपणाचे त्यापासून गाडा बनवायचो, तर ते फळ आपण घ्यायला चाललो आता. चला आता जाऊ आपण. चाललेलो आहो मित्रांनो आम्ही आता तिकडे काड्या घ्यायच्यासाठी. मित्रांनो आता आम्ही चाललो तुराटी म्हणजे काडी घ्यायला. लय लांबून आलो, तेव्हा तिकडून आलो, कारण सापडतच नव्हती इकड तिकड. आता उन्हाळ्याचा तर नाहीच आहे, पावसाळ्यात तरी पण पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं. झाडं पण अशी करपल्यावानी झाली बा पावसाळ्यात. ते घ्यायच्या काड्या आणि जायचं तिकड. चला मग, एवढ्या साऱ्या काड्या घेतलेल्या आहेत मित्रांनो आम्ही. तर चला मग आता बघू शकता मित्रांनो, असे पालवं ते काड्या गिड्या घेऊन धकलेलो आम्ही आता रस्त्याने आमच्या लागलेलो आहो. म्हणजे जाणार आहोत तिथं दाखवतो तुम्हाला. चला मग. ते मित्रांनो रोही चाललेलं आहे. मित्रांनो हे जे दिसत आहे इथे हळद लावगण केलेली आहे, बघू शकता. तिकडे त्यांनी पाईपसुद्धा आथरलेला आहे. चाललेलो आता झाडापाशी आम्ही. बघू शकता मित्रांनो किती साडी पडलेली आहे इथे. हो किती घेता, किती घेता?
असा घेऊन
पाच सहा घेता का? घ्या मग. हो तुम्ही करा तर लागले, पण आपल्याला काहीच जमत नाही बरं यातलं.
बोला. घ्या नो काऊन ताण घ्यायला.
तुम्ही करता का परफेक्ट?
वा वा.
बरं चला मित्र, आता हे करतेच आपण थोडंसं यांचं बघू आणि शिकू, शिकण्याचा प्रयत्न करू. झालं झालं, नाही तर राहिलं का नाही. पहा ते काड्या गिड्या मोडा लागले ते. किती मिनटं लागते त्याला करायला
दहा मिनिट.
ही गाडा बनवाय?
हो,
दहा मिनटं.
पाच पाच मिनिटं.
पहिले लय मजा होती का हो?
पहिले लय मजा होती.
आता काय राजा, हां
चार चार गाड्या राहायच्या आमच्यापाशी घरी, चार चार गाड्या राहायच्या अशी.
हो ना, आता एकच दिसत नाही. आता हे आपण आलो म्हणून आलो इकडं का नाही,
हे सगळं नैसर्गिक झालं. पहिले आता हे लेकरं आले, टॉयच खुलाले सगळे, टॉयवरच चालू आहे सगळे लेकराले.
सगळं आता एकत्रित आलं ना सगळं हो.
बस बस, हे माहीतच नाही लेकराला. हे गावात नेलं ना आपण, पहा फक्त लेकर कसे करते ते.
मग अहो निरा हंगामात.
डबल आज संध्याकाळी तुम्हाला सांगतो दहा गाडी आपल्या गावात तयार होतील अशी.
हो
पण ते लेकराला माहीतच नाही ना कसं असते काय असते.
पण आता लेकराला बनवता येत नाही पहिल्यासारखं.
नाही.
काय सांगा, बनवणार नाही आता. पहा मित्रांनो वावरामध्ये कोणी तरी दिसते का तुम्हाला? कारण पेरणी पाण्याचे दिवस आहेत, परंतु यांच्या गावामध्ये पाणीच नाही आहे. खरं सांगायचं म्हणजे काल पडलं थोडंसं. पूर्ण या पूर्ण हे करावं लागते का ते खाली.
एक चाक फिरलं पाहिजे आपलं घर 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 लगे.
हो चार पाच आणलेले आहेत का? आणि दोन गाडी बनवायची का?
दोन गाडी करून
ठीक आहे ठीक आहे. झालेला आहे मित्रांनो एक गाडा तयार आपला, बघू शकता तुम्ही.
शो कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती मित्रांनो. खरं आहे का कुठे सांगा आजू. मित्रांनो, आपला गाडा बघू शकता तयार झालेला आहे. थोडासा वाका लागला कारण ते लहान लहान कुंभळ लहान आहे, त्याच्या कारणाने ते वाका लागला आहे. तर गाडा फिरायला लागला. मित्रांनो, आपला गाडा झालेला आहे तयार. आजी भाऊचा सनसन पळायला लागला, बघू शकता तुम्ही. आता आमचा गाडा फसलेला आहे म्हणून आम्ही थोडंसं असं घेऊन आता पाहू आपण ट्राय करू चालते का कसं ते चालते हो मित्रांनो. मित्रांनो वाका लागला जरासा, जाऊ द्या, आपण रोडवर चालू. चला मित्रांनो, बघू शकता आपल्या आजी भाऊचा गाडा. शो चौथ्या टाका. अरे अरे गिअर पडाल नाही आणि बरोबर बरोबर टाका बरोबर. पाप मित्रांनो कसे आठ गाडी उडा लागली. आठ मित्रांनो, आजी भाऊची गाडी झालेली पंक्चर, त्यांनी घेतली खांद्यावर आणि माझी सुद्धा मी घेणार आता खांद्यावर. शकता गाड्या पंक्चर झालेल्या आहेत आता. गाड्या गाडी घेतलेला आहे पिकअप मित्रांनो, बघू शकता. अँड रे शो जमली का हो? आता पळवा लागले ते सनसन. पाय बाबा उताराला बरं, उताराची आरामशीर घ्या. शो मित्रांनो बघू शकता तुम्ही. चालवलो आता मी गाडी घेऊन घरी. चला मग. तो काय करायला असं
गाडी दुरुस्तीचं काम चालू आहे.
गाडी दुरुस्ती गॅरेज नाही का इथं रस्त्याने मित्रांनो एकही गॅरेज नसून आजीभाऊ स्वतः दुरुस्ती करायला लागले गाडी. पण आमची गाडी हातात घेतलेली आहे, आम्ही गाडी घेतलेली आता घरी जाऊन तारानं वगैरे बांधून ट्राय करू का नाही. फक्त इकडे विहीरसुद्धा आहे, आंब्या झाड, रस्ता घरी जायचा. मित्रांनो आता बघू शकता मोदका कुवा. ड्रायव्हर बरोबर बरं पहा मित्रांनो. अरे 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 आजी घालता तुम्ही आतमी. हो या पे बघू शकता गाडी कशी चालत आहे मित्रांनो. आणि हो ड्रायव्हर एक नंबर आहेत बरं, ड्रायव्हरशी संपर्क. आठ उडवला उडवला. गावामध्ये बघू शकता मित्रांनो गाडी आली तर एक्सप्रेशन गणा एक्सप्रेशन गणा गाडी बा फोन गाडी घेतली ना मग आठ घेतली बरं का. कुठं बी जाऊ ना बाकी जरा धाव ना होती आपलीच चर्चा. टाकरा टाकरा गाडी पा गाडी पा गाडा पा गाडा पा सगळेजण. कशी आहे मित्रांनो. जसे यांना माहीत झालं गाडी घेतली तसे आपल्याला भेट देण्यासाठी आली. आणि यांना म्हणत होते एक चक्कर आणा, तर ते दूर दूर पळत होते, नाही म्हणत होते एवढी मोठी गाडी जमत नाही. आणि ही गाडी तुम्ही लहानपणी कधी बनवली का नाही हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा.